शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीन पिकाची दुसरी फवारणी कोणत्या औषधाची करावी ज्यामुळे सोयाबीनवर असलेली कीड चांगल्या प्रकारे नियंत्रित होऊन सोयाबीन पिकाचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढेल, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही जर आपल्या Star Shetkari चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला दुसरी फवारणी ही सोयाबीन पेरणीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसात करायला पाहिजे, कारण यावेळेस सोयाबीनला पाच ते दहा टक्के फुले लागतात. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो फवारणी करण्याची वेळ महत्त्वाची असते आणि आपण त्यावेळेस कोणते औषध फवारणी केली हे एक महत्त्वाचे असते. त्यामुळे सोयाबीनला पाच ते दहा टक्के फुले लागलेली असताना दुसरी फवारणी करावी. पण माझ्या शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी करत असताना दोन ते तीन गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे असते. एक नंबरला बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुलांच्या कालावधीमध्ये किडीचं नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे असते, कारण फुलांच्या कालावधीत अळी जास्त नुकसान करते. कारण सोयाबीनच्या एका फुलाच्या गुच्छात सात ते आठ फुले असतात आणि जर आपण आणि जर अळीने एका फुलांच्या गुच्छाला डंक मारला तर त्या ठिकाणी सात ते आठ फुलांचे नुकसान होते. ते जर आपण शेंगाच्या अवस्थेत बघितलं तर अळी एका वेळेस एकच शेंग खाऊ शकते. त्यामुळे सोयाबीनची फुलाच्या अवस्थेत एका चांगल्या कीटकनाशकाची म्हणजे जास्तीत जास्त कालावधीपर्यंत किडीचे नियंत्रण करेल अशा कीटकनाशकाची म्हणजे क्लोरअँट्रानिलिप्रोल अठरा टक्के घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक हे मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या कंपनीचे कीटकनाशकं मिळतात. त्यामध्ये कोराजन, कवर, वेस्टिकोर अशा बऱ्याच नावाने अनेक कंपनीचे कीटकनाशकं बाजारामध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे ज्या कंपनीचे आपल्याला स्वस्त मिळेल त्या कंपनीचे हे औषध आपण खरेदी करावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सोयाबीनच्या झाडांची फुलांची संख्या कशी वाढेल याकडे लक्ष देणे, म्हणजे सोयाबीनची अतिरिक्त वाढ न होता फुटवा आणि फुलांची संख्या वाढेल यासाठी फवारणी करणे. सोयाबीनची वाढ जास्त होऊ नये यासाठी वाढरोधक संजीवकाचा वापर करावा, जेणेकरून सोयाबीनची अतिरिक्त वाढ न होता फुटवे आणि फुलांची संख्या वाढेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वातावरण जर सतत खराब असेल, म्हणजे वातावरण सतत ढगाळ जर असेल तर सोबत एक बुरशीनाशक मिसळून फवारणी करावी. मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा, जास्त दिवस अळीपासून संरक्षण देणारे कीटकनाशकाची फवारणी करा. फुले जास्त लागण्यासाठी एक मायक्रोन्यूटन सोबत वापरा. सोयाबीनची जास्त वाढ न होता जर आपलं सोयाबीन जास्त वाढत असेल तर एक सोबत वाढरोधक संजीवकाचा वापर करा. आणि वातावरण सतत ढगाळ किंवा खराब वातावरण जर असेल तर एक बुरशीनाशक मिसळून फवारणी करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे औषध फवारणी करणार आहोत ते पिकाला लवकरात लवकर लागू होण्यासाठी एक सिलिकॉन बेस स्प्रेडर म्हणजे स्टिकर वापरणे गरजेचे आहे. कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जरी फवारणी केल्यानंतर एखाद्या तासाने पाऊस पडला तरी रिझल्ट चांगला येईल. माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल.
आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा केला असेल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.